काय केलं त्यांनी? कशासाठी त्याचे फोटो लावायचे? हे प्रश्न आपण विचारले पाहिजेत, हे शिकवले पाहिजेत. आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, संत तुकाराम महाराज म्हणतात, बौद्ध अवतार माझिया अदृष्ट. संत तुकाराम महाराज म्हणतात, बौद्ध अवतार माझिया अदृष्ट, मौन्य सुखे निष्ठा धरियली, मौन्य सुखे निष्ठा धरियली. संत एकनाथ महाराज म्हणतात पुढे, संत एकनाथ महाराज म्हणतात, नववा बैसे स्थिर रूप, तया नाम बौद्ध रूप. हा संतांच्या जीवनावर, संतांच्या विचारावर बुद्धाचा कसा पगडा पडला होता, संत एकनाथ महाराजांनी लिहून ठेवलेला आहे. नववा बैसे स्थिर रूप, तया नाम बौद्ध रूप, संत तया दारी तिष्ठताती निरंतरी, बौद्ध अवतार होऊन. संत एकनाथ महाराज लिहितात, बौद्ध अवतार होऊन विटे समचरण ठेवून. म्हणजे विटेवर कोणी चरण ठेवले? विठ्ठलाने पंढरपूरला. म्हणजे पंढरपूरचा विठ्ठल कोण आहे? गौतम बुद्ध आहे. कोण म्हटलंय? संत एकनाथ महाराज म्हणतात. पहा, संत एकनाथ महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे की संत तया दारी तिष्ठताती निरंतरी, बौद्ध अवतार होऊन विटे समचरण ठेवून, पुंडलिक दिवटा पाहून तयाचे दारी गोंधळ मांडिला. नया दार लाव, बया दार लाव, बौद्धाई बया दार लाव. बौद्धाई म्हणजे बुद्धाला त्यांनी किती मोठं केलेलं आहे संत एकनाथांनी. आणि संत जनाबाई लिहितात, संत जनाबाईने बुद्धाविषयी लिहिलेलं आहे. संत जनाबाई म्हणतात, होऊनिया कृष्ण कंस वधियेला, आता बुद्ध झाला सखा माझा. किती सुंदर. संत जनाबाई म्हणतात की बुद्ध झाला माझा सखा. होऊनिया कृष्ण कंस वधियेला, आता बुद्ध झाला सखा माझा. व्रत भंगासाठी बौद्ध अवतार, व्रत भंगासाठी बौद्ध अवतार, झाला दिगंबर अवनिये. आणि पुढे जाऊन संत नामदेवांनी लिहिलं आहे. संत नामदेव म्हणतात, मध्ये झाले मौन देव निते ध्यानी, देव निजे ध्यानी, देव निजे ध्यानी, बौद्ध ते म्हणोती नावे रूप. मध्ये झाले मौन देव निजे ध्यानी, बौद्ध ते म्हणोनी नावे रूप. आणि शेवटी संत तुकडोजी महाराज, संत तुकडोजी महाराज राष्ट्रसंत म्हणतो आपण, ते म्हणतात, हाती न घेता तलवार, हाती न घेता तलवार, बुद्ध राज्य करी जगावर, बुद्ध राज्य करी जगावर. म्हणजे प्रत्येक संतांनी गौतम बुद्धाचा उदो उदो केलेला आहे, गौतम बुद्धाचे गुणगान गायलेले आहेत प्रत्येक संतांनी. पण आपल्याला कोणी सांगितलं नाही, हे कोणी सांगत नाही आपल्याला. झाकून ठेवायचं, लपवून ठेवायचं, उद्यात आणायचं नाही.
बाबासाहेबाचं नाव घ्यायला शरम लागते लोकांना. नाव अजूनही असे लोक पाहिले मी, ते सांगतात भाषणामध्ये की शिक्षण वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतात? तर त्या बाबासाहेबाचं नाव घ्यायचं नाही असं का म्हणतात, असं म्हटलं जाते, अशी भाषा वापरतात. म्हणजे उल्लेख करायचा नाही, गौरव करायचा नाही. त्यांना आताही विटाळ होणारे लोक मी पाहिलेले आहेत. या महापुरुषाचा विटाळ होणारे आजही लोक आहेत. किती वाईट अवस्था आहे भारताची. मेरा भारत महान त्या ट्रॅक्टरवर, ट्रकवर लिहिण्यासाठी मेरा भारत महान. कसं काय महान? ज्या भारतामध्ये, देशामध्ये आजही तुम्ही एका महापुरुषाला नाकारता, त्याचा फोटो लावायला भीती वाटते, शरम लागते तुम्हाला आजही. मग बाबासाहेब को जानते हैं, मानते नहीं असं म्हटलं जाते. That is a truth. Buddha असं म्हणतात, सत्य को सत्य करके पहचानो. बुद्ध काय म्हणतात? सत्य को सत्य करके पहचानो, असत्य को असत्य करके पहचानो. सुंदर सांगितलं बुद्धाने, फार सुंदर. सत्य को सत्य करके पहचानो, असत्य को असत्य करके पहचानो, असं सांगणारा बुद्ध जगातला पहिला महामानव आहे. आपण एकच गोष्ट नाही बघायची, दोन्ही गोष्टी बघायच्या आहेत, सत्य आणि असत्य. हे बुद्धाने सुंदर शिकवलेलं आहे. आणि अशा अनेक सुंदर गोष्टी. आणि या बाबासाहेबांना मोठं होण्यासाठी कोणी मदत केली? सयाजीराव गायकवाड, गुजरात बडोद्याचे, कोल्हापूरचे राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि रमाई माता. रमाई मातेमुळे बाबासाहेब शिकले. जेवढे उपकार बाबासाहेबांवर महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे आहेत, जेवढे उपकार कोल्हापूरच्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे आहेत, तेवढेच उपकार माता रमाईचे आहेत. बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी आणि या देशाला मोठे करण्यासाठी, या देशाला मोठे करण्यासाठी, या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, न्याय या लोकांना देण्यासाठी बाबासाहेबांचे चार मुलं मरण पावले. तीन मुलं आणि एक मुलगी मेली. रमेश मरण पावला, गंगाधर मरण पावला, राजरत्न मरण पावला. तीन मुलं मेले. रमेश, गंगाधर, राजरत्न, तीन सोन्यासारखी मुलं बाबासाहेब मेली या देशाला मोठे करण्यासाठी. बाबासाहेबांना वेळ नाही आपल्या मुलांना वेळ देण्यासाठी, त्यांना औषध आणण्यासाठी. त्यांची एकुलती एक मुलगी, इंदू नावाची मुलगी मेली बाबासाहेबांची. या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधू, न्याय हे तत्व रुजवण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं, आपल्या कुटुंबाला बलिदान केलेलं आहे. हे उपकार बाबासाहेबाचे आपण केव्हा समजणार? प्रकृती बरी नसताना सुद्धा आराम न करता त्यांनी संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस खर्च केलेले आहे.
म्हणून देशाचं संविधान महान आणि सुंदर झालेलं आहे. म्हणून देश एकसंघ आणि बलवान आहे. बुद्धाची तत्व कोरलेली आहे संविधानामध्ये पानापानावर, म्हणून देश महान आहे. म्हणून हा देश प्रगतीच्या मार्गावर आहे. तो अमेरिका, इंग्लंड, रशिया, चीन, जपानच्या बरोबरीच्या पंक्तीत बसलेला आहे. ही बुद्धाची शिकवण या देशामध्ये आहे. म्हणून जग बुद्धाला मानते, कोणत्या देवादेवीला आणि अवताराला आणि चमत्काराला मानत नाही. विचार करण्याची वेळ आलेली आहे. विचार करा, तर्क लावा, वाचा, वाचायला लावा पोरापोरींना. पुस्तकावर प्रेम करा, पुस्तकाशी मैत्री करा, पुस्तकाला जिवलग बनवा आपले. तेव्हा कुठे आपण काही चांगले होऊ शकतो, तेव्हाच आपला विकास होऊ शकतो. आणि नुसतं मी, माझी बायको न पोरं इथं जगू नका, समाज, देश यासाठी जगा. हे आदर्श घेण्यासारखं साठी आपले महान आदर्श आहेत बुद्ध आणि बाबासाहेब. क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, गौतम बुद्ध, संत कबीर आणि बाबासाहेब हे आपले आदर्श महामानव, हे आपले आहेत देव, हेच देव आहेत. जर तुम्हाला देव मानायचं असेल तर जगात देव नाही आहे, पण जर मानता तर हे आहेत आपले देव. या देशाला मोठे करण्यासाठी या महापुरुषांनी आपल्या संसार त्याग केला, आपल्या मुला बायकांकडे लक्ष दिलं नाही, आपल्या घराकडे लक्ष दिलं नाही. केवळ या देशातला माणूस हा करोडो करोडो असलेला संख्येचा माणूस मोठा व्हावा, देश मोठा व्हावा यासाठी त्यांचा त्याग आणि कष्ट आहे. माता रमाईनं केवढं कष्ट केलं. अरे, माता रमाई अंगठा छाप होती. 9 वर्षाचं असताना लग्न झालं आणि भीमराव रामजी आंबेडकरांनी तिला शिकवलं घरी. ती वाचायला लागली, लिहायला लागली. बाबासाहेब शिकायला गेले अमेरिकेला, इंग्लंडला. रमाई पत्र लिहायला लागली, पैसे पाठवायला लागली. गोवऱ्या थापून आणि फाटकी साडी, फाटके कपडे वापरून पैसे जमा करून बाबासाहेब पाठवू लागली. केवढा महान त्याग! म्हणून बाबासाहेब मोठे झाले. आणि म्हणून आपल्याला रमाईचाही गौरव करावा लागेल, रमाईला वंदन करावं लागेल. रमाई आपल्यासाठी आदर्श माता झालेली आहे. आणि ह्या रमाईचा गौरव करण्यासाठी येत आहे प्रज्ञा.
हॅलो, आवाज वाढवा ना थोडा. Hello, hello, hello. चंद्राला लाजवी, लाजवी तारका. अहो चंद्राला लाजवी, लाजवी तारका. अहो नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा. चंद्राला लाजवी, लाजवी तारका, चंद्राला लाजवी, लाजवी तारका, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा. चंद्राला लाजवी, लाजवी तारका, चंद्राला लाजवी, लाजवी तारका. अहो नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा. दुःखाने संकटाने ती खंगली जरी, दिसत्याची रमा विश्वसुंदरी परी. दुःखाने संकटाने ती खंगली जरी, दिसत्याची रमा विश्वसुंदरी परी. पहा निरखा कुणी अन कुणी पारखा, पहा निरखा कुणी अन कुणी पारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा. चंद्राला लाजवी, लाजवी तारका, चंद्राला लाजवी, लाजवी तारका. अहो नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी.
मारवासारखा. करण्यात सावली त्या उन्हात कोटीवर, अरे करण्यात सावली त्या उन्हात कोटीवर, झाला भाड तो तिचा फाटका पदर. करण्यात सावली त्या उन्हात कोटीवर, झाला भाड तो तिचा फाटका पदर. त्यात सामावला समाज पोरका, त्यात सामावला समाज पोरका, नाही चेहरा जगी मारवासारखा, नाही चेहरा जगी मारवासारखा. भीम तो ज्ञान सागर अनादी रमा, अहो क्रांती सूर्याच्या पंचाय वाणी रमा. भीम तो ज्ञान सागर अनादी रमा, क्रांती सूर्याच्या पंचाय वाणी रमा. निलेशा भीम लढ्याची ती झाली प्रेरिका, निलेशा भीम लढ्याची ती झाली प्रेरिका, नाही चेहरा जगी मारवासारखा, नाही चेहरा जगी मारवासारखा. चंद्राला लाजवी, चंद्राला लाजवी, लाजवी तारका, चंद्राला लाजवी, लाजवी तारका.
ओ नाही चेहरा जगी मारमासारखा, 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 नाही चेहरा जगी मारमासारखा।
फार सुंदर, फार सुंदर. रोटी का कोई धर्म नहीं होता, रोटी का कोई धर्म नहीं होता, पानी की कोई जात नहीं. रोटी का कोई धर्म नहीं होता, पानी की कोई जात नहीं. जहाँ इंसानियत है जिंदा, जहाँ इंसानियत है जिंदा, वहाँ मजहब की बात होती नहीं. किसी को लगता है हिंदू खतरे में है, किसी को लगता है हिंदू खतरे में है, किसी को लगता है मुसलमान खतरे में है, किसी को लगता है हिंदू खतरे में है, किसी को लगता है मुसलमान खतरे में है. धर्म का चश्मा उतार कर देखो मेरे यारो, धर्म का चश्मा उतार कर देखो मेरे यारो, आज भारत का संविधान खतरे में है, आज भारत का संविधान खतरे में है. तेव्हा या धर्माच्या नशेतून उतरलं पाहिजे आपण. धर्माची नशा दारूपेक्षा भयंकर आहे. सर्वात भयंकर नशा कोणती आहे? धर्माची नशा. या देशात धर्माच्या नावानं किती दंगली झाल्या, लाखो दंगली केवळ धर्माच्या नावावर. हिंदू विरुद्ध बौद्ध, हिंदू विरुद्ध मुसलमान, अशा अशा दंगली वारंवार वारंवार लाखो हजारो सुरू आहेत. आणि म्हणून या धर्माच्या नशेमध्ये जे लोक गुंग आहेत, त्या नशेमध्ये दंग आहेत, त्यांच्यामुळे देशाचं संविधान खतरेमध्ये आहे. खतरेमध्ये आहे म्हणजे, खतरे में है मतलब धोक्यात आलेला आहे. मग हे संविधान जर धोक्यात आलं असेल तर या देशाची समता, या देशाचे स्वातंत्र्य, देशाची न्यायव्यवस्था, देशाची बंधुभावाची भावना संपून जाईल. आणि म्हणून या देशाच्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की संविधानाचं रक्षण करणे. किती शर्मेची बाब आहे की निर्जीव वस्तू फोडली जाते, तोडली जाते, संविधानाची प्रतिकृती. परभणी शहरामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती तोडल्या गेली, तिची विटंबना केल्या गेली. एका निर्जीव वस्तूची विटंबना. किती द्वेष, किती राग, किती भयानक क्रोध बाबासाहेबांच्या संविधानाविषयी लोकांच्या मनामनामध्ये आहे.
तेव्हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. अरे, एक महापुरुष असा म्हणाला की जरी माणूस मेला, तो महापुरुष मेला तरी विचार मरत नाही, असा एका महापुरुष म्हणाला होता. पण बाबासाहेब त्याच्या पुढे जाऊन म्हणतात की विचारही मरतात. महापुरुष मेला तर विचारही मरतात. पण विचार जिवंत केव्हा असतात? जेव्हा त्याचे अनुयायी तो विचार पेरत राहतात, विचार पेरत राहतात, तेव्हा तो विचार जिवंत असतो. बाबासाहेबांचा विचार जिवंत ठेवण्याचं काम हे कव्वालीवाले, हे प्रबोधनकार, हे लेखक, हे कवी, हे वक्ते, हे लोक बाबासाहेब विचार जिवंत ठेवत आहेत. त्यात मीही लहानसा एक हिस्सा बनलेलो आहे की बाबासाहेबांचं संविधान, बाबासाहेबांचा बुद्ध धम्म, बाबासाहेब विचार जिवंत ठेवण्यासाठी मी आपली नोकरी सांभाळून, शिकत असतानापासून तर नोकरीत लागल्यापासून तर नेहमीसाठी सतत मी हा काम करत आहे. जर आपल्यामधून असे लोक जर निर्माण नाही झाले तर बाबासाहेब विचार संपून जाईल, बाबासाहेब संपून जातील. आणि तुम्ही नुसतेच बोंबा मारत राहणार. काय बोंबा मारतात हे लोक? जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. आपणच राहणार आहे का? काय किती म्हणजे नुसत्या कुठल्या कुठल्या भ्रमात राहतात लोक. वाचा, वाचायला लावा. एक मॅडमनं मला प्रश्न केला, जिचा नातू इंग्लंडमध्ये आता शिकत आहे, लंडनमध्ये. मुलीचा मुलगा लंडनमध्ये शिकत आहे आणि मुलाचा मुलगा अमेरिकेत शिकत आहे. त्या मॅडमने मला प्रश्न केला, जिचा मुलगा डेप्टी CEO आहे भंडारा जिल्ह्याचा, जिची सून डेप्टी CEO आहे भंडारा जिल्ह्याची, अशा मॅडमने मला प्रश्न केला, "लाडे सर, बाबासाहेब तुम्हाला केव्हा समजला, कुठून समजला?" मी म्हणालो, "बुद्ध विहारामधून." सर म्हणे, "विचार करून बोला, बाबासाहेब कुठून समजला आपल्याला?" आणि मी 2 मिनिटं विचार केला, माझ्या बापाकडून शिकलो मी. मी माझ्या घरातून शिकलो बाबासाहेब. मी माझ्या घरातून शिकलो बाबासाहेब. माझ्या बापानं शिकवलं मला. हे कर्तव्य कोणाचे आहे शिकवणे? आईचं, बाबाचं, पप्पा मम्मीचं काम आहे. पोराला बाबासाहेब शिकवा, बुद्ध शिकवा, धर्म शिकवा. भंतेजी आले, त्याला वंदनी कसं करायचे लोकांना माहीत नाही आहे. भोजन कसे द्यावे भंतेजीला लोकांना माहीत नाही. ही विटंबना नाही आहे? ही कोण करत आहे? कशाला कोणा धर्मावर टीका करता तुम्ही? कशाला कोणाच्या धर्मावर आरोप करता तुम्ही? विचार करा, विचार करण्याची वेळ आलेली आहे. स्वतः आपला धर्म जगत नाही, स्वतः आपल्या धर्माचं पालन करत नाही, स्वतःच्या धर्मगुरूचा सन्मान आपण करत नाही. भंतेजी येतात, त्यांना वंदनी करता येत नाही लोकांना, भंतेजींना भोजनदान करता येत नाही लोकांना.
आणि परीक्षाही घ्या भंतेजीची, असली आहे का नकली? कारण नकली भंते आलेले आहेत बरं का. म्हणून वाचा, अभ्यास करा, चर्चा करा, चर्चाही करा, चर्चेत बसा. जोपर्यंत आपण ह्या गोष्टी करणार नाही, तोपर्यंत आपण बाबासाहेबांचे, बुद्धाचे, त्याच्या धर्माचे अनुयायी होऊ शकत नाही. तुम्हाला काही अधिकार नाही कोण टीका करण्याचा. धर्म स्वातंत्र्य आहे. बाबासाहेबांनी संविधानामध्ये धर्म बदलण्याचे, धर्माचा प्रचार करण्याचे, धर्म सोडण्याचे, धर्म शिकवण्याचे स्वातंत्र्य दिलेलं आहे. आपण धर्माच्या अनुसार वागण्याचे स्वातंत्र्य दिले बाबासाहेबांनी. ही गोष्ट सुद्धा आपल्याला विसरता कामा नये. आणि म्हणून आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, ह्या गोष्टी आपल्याला शिकवाव्या लागणार आहेत. तेव्हा तर प्रतीक्षा आणि आकांक्षा यांनी आमच्या या गायक मंडळ आणि संगीतकारांना चहा पाजून टाकावे. हो. पहिल्यांदा इकडे चहा घ्या, नंतर तिकडे. पहिल्यांदा कलावंतांना चहा द्या, नंतर श्रोत्यांना चहा द्या. एक गंमत सांगू का? पोराचे नाव कसं ठेवता माहित आहे? सिद्धार्थ. वा वा, सुंदर. बे सिद्धार्थ, कोठी गेलास बे? सिद्धार्थ, इकडे ना बे. नाव काय ठेवलं? सिद्धार्थ. ना बाप त्याला काय म्हणते? सिद्धार्थ, कोठी मेलास बे सिद्धार्थ, इकडे ना बे. मग नाव ठेवला त्याचा दुसऱ्या बापानं भीमराव. बाबासाहेब नाव ठेवता नाही. बे भीम्या, ये ना बे भीम्या इकडे, बे भीम्या ये ना बे. कोठी मेला ना भीम्या. पुन्हा अपमान बाबासाहेबांचा. तिसऱ्या बापानं नाव ठेवला मायेनं गौतम. वा, काय सुंदर. बे गौतम्या, हा कोठी गेला गौतम्या, हा मरे का रे गौतम्या, कोठी मेला रे हा गौतम्या. पुन्हा अपमान गौतम बुद्धाचा. सिद्धार्थाचा अपमान केला, गौतमाचा अपमान केला आहे. एक पोरगी आमच्या शाळेमध्ये शिकत होती, तिच्या बापाचं नाव जय भीम. अय, सोनटक्के इकडे ये, तुझ्या पप्पाचं काय नाव आहे? सर, जय भीम. अरे, मला जय भीम कशाला करते तू? मी तुझ्या पप्पाचं नाव विचारलो. सर, जय भीम. अरे, पुन्हा जय भीम करते मला तू? मी तुला जय भीम नाही करून राहिलो. सर, माझ्या पप्पाचं नावच जय भीम आहे म्हणे. अरे, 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 अरे म्हटलं. तर त्याचे मित्र त्याला काय म्हणत, "अबे जय भीम्या, इकडे ना बे, चल बे कंचारा खेळून का रे, बे जय भीम्या, चल बे कबड्डी खेळून, क्रिकेट खेळून." जय भीम्या म्हणजे काय? लोकांनी नाव ठेवताना कधी विचार केला? जर इतकं सुंदर नाव ठेवले तुम्ही, तर त्या नावाचा अर्थ, त्या नावाचं महत्त्व कधी समजले का ह्या लोक? नाही, अजिबात नाही.
जे महामानव ज्यांची आपण पूजा करतो, वंदना करतो, ज्यांना आपण देवापेक्षाही मोठे मानतो, त्या महामानवाचा पदोपदी अपमान कोण करत आहे? बोला आता. म्हणून विचार करण्यासाठी, विचार करायला भाग पाडण्यासाठी आम्ही आलो आहोत. म्हणून हा कार्यक्रम तयार झाला आहे. धम्म म्हणजे काय आहे? धम्म म्हणजे नीती. धम्म म्हणजे नीती. नीतिमान माणूस बनवणे, नीतिमान होणे. मग नीतिमान होणे म्हणजे आपल्या कुटुंबात आपले आई वडील, आपले बहीण भाऊ यांच्याशी प्रेमाने राहणे, त्यांच्याशी सुसंवाद साधणे, त्यांच्यामध्ये जिव्हाळा असणे, त्यांच्यामध्ये प्रेम असणे, ही होय नीती. ही बुद्धाने शिकवली नीती, म्हणून बुद्धाचा धम्म आपण घेतलेला आहे. तेव्हा ह्या साऱ्या गोष्टी, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. वो सच कहती बुड्ढी, लेकिन सुनता है कौन? असा जो प्रकार आहे, हा मूर्खपणा आहे, हा अतिशय मूर्खपणा आहे. हा मूर्खपणा सोडून आपण चांगले माणसं बना, आपला कुटुंब, आपला समाज, आपला देश चांगला होईल. ह्या देशाला मोठं करायचं काम आपण करत आहोत. या देशाला महासत्ता बनवायचं काम आपण करत आहोत. एका धर्माचे आणि एका जाती लोक करत नाहीत, सारा देश, या देशात 144 कोटी लोक देशाला मोठं करत आहेत, चांगलं करत आहेत, त्यात आपल्या सर्वांचा हिस्सा राहणार आहे. आणि म्हणून आपण विचार करायचा आहे. काय म्हटलं बुद्धाने? सत्य को सत्य करके पहचानो आणि असत्य को असत्य करके पहचानो. तर या ठिकाणी आम्ही ब्रेक घेतो थोडासा आणि त्यानंतर एक